पाऊस, खड्डे आणि धीम्या गतीने धावत असलेली वाहने यामुळे गुरुवारी दुपारपासूनच कल्याण शहर वाहन कोंडीत अडकत गेले आणि संध्याकाळी शहराचे वर्दळीचे अंतर्गत रस्ते कोंडीने जाम झाले. या कोंडीत दोन दिवसानंतर कामावर गेलेला नोकरदार आणि त्यांच्यासह शाळेचे विद्यार्थी अडकून पडले. वाहनांच्या लांबच्या लांब रांगा, कर्णकर्कश भोंग्यांनी रस्तोरस्ती गजबजाट होता. कल्याणमधून प्रेम ऑटो भागातून उल्हासनगर, शहाड येथे जाण्यासाठी प्रवाशांना दोन तासाचा कालावधी लागला. कल्याण शहराची या कोंडीतून सुटका होईल कधी, असे प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहेत. पालिका, वाहतूक पोलीस, आरटीओ अधिकाऱ्यांनी या कोंडीवर उपाय करण्यासाठी फक्त वेळोवेळी बैठका घेतल्या. या उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याने त्याचा फटका प्रवाशांना बसतोय. या कोंडीत कल्याण शहरातील नागरिक, व्यापारी सर्वाधिक अडकून पडतायत. अनेक जण या सततच्या कोंडीला कंटाळून आपला व्यवसाय अन्य शहरात करण्याचा विचार देखील करतायत. गुरुवारी दुपारपासून शहाड उड्डाणपूल, वालधुनी, प्रेम ऑटो, मुरबाड रस्ता, संतोषी माता रस्ता भागात वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या. या कोंडीतून मार्ग काढण्यासाठी मोटार, दुचाकी चालकांनी अंतर्गत रस्त्याने पुढे जाण्याचा प्रयत्न केला. अगोदरच शहरातील मुख्य रस्ते वाहनांनी जाम होते, त्यात अंतर्गत अरुंद रस्त्यावर वाहने आल्याने शहरातील रस्ते कोंडीत अडकले. या कोंडीत शाळेचे बस अडकून पडल्याने विद्यार्थ्यांचे हाल झाले. गणेश उत्सवाची खरेदी करण्यासाठी परिसरातील नागरिक, व्यापारी कल्याण शहरात येत आहेत. त्यांना कोंडीचा फटका बसला. गणेश उत्सव तोंडावर आला आहे. तत्पूर्वी या कोंडीवर उपाययोजना करण्याऐवजी पालिका प्रशासनातील अधिकारी दालनातील दिवसभराच्या बैठकांमध्ये व्यस्त असल्याची टीका होते. वाहनांच्या तुलनेत वाहतूक पोलीस, वाहतूक सेवक पुरेशा प्रमाणात नाही. अलीकडे नव्याने भरती केलेले नवतरुण वाहतूक सेवक वाहतूक नियोजनाचा अनुभव नसल्याने चौक, रस्त्याच्या कोपऱ्यावर उभे राहून वाहतूक कोंडी होईपर्यंत आपल्या व्हॉट्सअपमध्ये मग्न असतात. कल्याण शहराची या कोंडीतून सुटका कधी होईल, असे प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. पालिका, वाहतूक पोलीस, आरटीओ अधिकाऱ्यांनी या कोंडीवर उपाय करण्यासाठी कल्याण शहरातील मेट्रोची कामे संथ गतीने सुरू आहेत. याविषयी कोणी आवाज उठवत नाही. बोलेल त्याला राजकीय कानपिचक्या दिल्या जात आहेत. पर्यावरणस्नेही उपक्रमासाठी दिवसरात्र काम करणाऱ्या कल्याण डोंबिवली पालिका प्रशासनाने वाहन कोंडीमुळे ध्वनी, हवेतील प्रदूषण होत आहे याची जाणीव ठेवून शहरातील वाहतूक कोंडी सोडविणे हे आपलंही काम हा विचार करून वाहतूक विभाग, आरटीओ यांना विचारात घेऊन गणेश उत्सवापूर्वी शहरातील वाहतूक सुस्थितीत होईल याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते. The police news bureau, Kalyan.